याचा उल्लेख या बखरीत आहे, त्याचा उल्लेख त्या बखरीत आहे. छावा सिनेमा आल्यापासून अनेक इतिहासकारांच्या मुलाखती घेतल्या जात आहेत. शिवकालीन इतिहास सांगितला जातोय आणि हाच इतिहास सांगताना त्यांचे संदर्भ देण्यासाठी, दाखले देण्यासाठी विविध बखरींचा उल्लेख केला जातोय. त्यांचे संदर्भ देऊन इतिहासाची मांडणी केली जाते. यातून आपल्याला इतिहास तर कळतोय, पण हा इतिहास आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या बखरींचा इतिहास नेमका काय आहे, बखर म्हणजे काय, असे प्रश्न पडत आहेत. म्हणूनच आपल्या महाराजांचा गौरवशाली इतिहास आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या, आपल्या महाराजांचा आणि महाराष्ट्राचा इतिहास जपून ठेवणाऱ्या या बखरींचा काय इतिहास आहे, बखर म्हणजे काय असतं, ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. बखरी आपल्याला आपले महाराज कसे होते, शिवकाळ कसा होता हे सांगतात. या बखरींनी आजही त्यांच्यामध्ये शिवकाल आणि आपल्या महाराजांचा इतिहास सामावून घेतलाय आणि तो जिवंतही ठेवलाय. थोडक्यात सांगायचं झालं तर बखर इतिहास जाणून घेण्याचं एक साधन आहे. बखर शब्दाची उत्पत्ती अरबी शब्द खबर पासून झालेली आहे. मराठ्यांच्या काळात बखर हा शब्द माहिती देणाऱ्या अर्थाने रूढ झाला आहे. ऐतिहासिक व्यक्ती व घटना यांच्याबद्दल बखरींमध्ये लिहिलं जातं. राजकीय स्वरूपाच्या इतिहास लेखनाच्या परंपरेच्या दृष्टीने बखरींचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. शालिवाहन बखर ही सर्वात जुनी बखर आहे असं सांगितलं जातं. इतिहास संशोधक बी का राजवाडे यांच्या मते इसवी सन 1818 पर्यंत सुमारे 250 बखरी लिहिल्या गेल्या आणि या बखरींचे सर्वसाधारण 3 कालखंड पडतात. शिवपूर्व, शिवकाल व पेशवेकाल अशा 3 कालखंडांमध्ये बखरींना विभागलं गेलंय, ज्यातील शिवपूर्व कालात बखर ही आख्यायिका म्हणून वावरते, शिवकालात ही बखर चरित्रकथा म्हणून आपल्या समोर येते आणि पेशवे कालात तिला स्वतःचं असं स्वयंपूर्ण विकसित स्थान मिळतं. शिवपूर्व कालखंड, शिवकाल व पेशवेकाल या काळात मोठ्या प्रमाणात बखरींचं लेखन झालं. शिवपूर्व कालखंडात मुख्यत्वे देव, त्यांचे अवतार, संत, काही महान शासक यांच्याविषयी बखरी लिहिल्या गेल्या. दत्त संप्रदायातील महात्म्यांवर आधारित अनेक बखरी याच काळात लिहिल्या गेल्या असतील असा अंदाज लावला जातो. त्यानंतर येतो तो शिवकाल. या काळात शिवराय, त्यांच्या मोहिमा, शासन पद्धती व त्या काळची एकंदरीत राजकीय स्थिती याबाबत बखरी लिहिल्या गेल्या, ज्यांच्यामुळे आपल्याला शिवकाळाविषयी माहिती मिळते. आणि बखरीचा शेवटचा कालखंड आहे तो पेशवेकाल. यात विभाजित झालेल्या छत्रपतींच्या गाद्या, पेशवे घराणे, तत्कालीन महान योद्धे, मराठा सरदार व राजकीय परिस्थिती या सगळ्याविषयी बखरी लिहिल्या गेल्या. त्यानंतरच्या काळात ऐतिहासिक लेखन होत राहिलं, पण बखर लेखनाचं प्रमाण कमी झालं. आता शिवकालखंडातील काही महत्त्वाच्या बखरींवर नजर टाकूयात. सभासद बखर, 91 कलमी बखर, चिटणीस बखर, चित्रगुप्त बखर, दलपतरावांची बखर, शिवदिग्विजय बखर, मराठा साम्राज्याची छोटी बखर, चिटणीसकृत संभाजी महाराजांची बखर व राजाराम महाराजांची बखर इत्यादी बखरी आपल्याला शिवकाळ व स्वराज्याबद्दल जाणून घेण्यासाठी मदत करतात. आता पेशवे काळातील महत्त्वाच्या बखरींबद्दल जाणून घेऊयात. साष्टीची बखर, श्री शाहू महाराजांची बखर, पेशव्यांची बखर, पानिपत बखर, भाऊसाहेबांची बखर, काशीराजाची बखर इत्यादी पेशवे काळातील महत्त्वाच्या बखरी आहेत. इतिहास संशोधन करताना बखरी या साधारणतः दुय्यम साधने समजली जातात, पण यातील अनेक बखरी या प्रत्यक्षदर्शी व समकालीन लोकांनी लिहिल्या असल्याने या बखरी इतिहास संशोधनात वापरल्या जातात. आपल्या महाराजांचा इतिहास जाणून घेण्यासाठी बखरी याच एक महत्त्वाचं साधन असल्याने महाराजांचा इतिहास जाणून घेताना बखरींशिवाय पर्याय नाहीये. त्यामुळे सध्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जाणून घेत असताना अनेकदा या बखरींचे उल्लेख होत आहेत. तर महाराजांचा इतिहास स्वतःमध्ये जपून ठेवणाऱ्या व महाराष्ट्राच्या सुवर्ण कालखंडाच्या साक्षीदार असणाऱ्या या बखरींबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.